अहिल्यानगरकरांनो खुशखबर, साईनगर शिर्डी एक्सप्रेस निजामाबाद एक्सप्रेसला नगरमध्ये थांबा, या ठिकाणी असणार स्टॉप. अहिल्यानगरमधील प्रवाशांसाठी एक मोठी खुशखबर आहे. दौंड पुणे निजामाबाद एक्सप्रेस आणि दादर साईनगर शिर्डी एक्सप्रेस या रेल्वे गाड्यांना अहिल्यानगरमधील विविध स्थानकांवर थांबे देण्यास रेल्वे प्रशासनाने मंजुरी दिली आहे. स्थानिक प्रवासी, कामगार, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना रेल्वे गाड्या त्यांच्या स्थानकावर थांबत नसल्याने दूरवर प्रवास करावा लागत होता. त्यामुळे वेळ, पैसा आणि श्रम अधिक लागत होते. परंतु आता प्रशासनाने Ahilyanagar मतदारसंघातील विविध स्थानकांवर थांबे देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार दौंड पुणे निजामाबाद एक्सप्रेसला काष्टी, बेलवंडी, रांजणगाव रोड, सारोळा, अकोळनेर, विळद, वांबोरी, पढेगाव व चितळी येथे थांबा मंजूर करण्यात आला आहे. तसेच दादर साईनगर शिर्डी एक्सप्रेसला राहुरी येथे थांबा मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून प्रवाशांना आता इतर स्थानकांवर जाण्याची आवश्यकता भासणार नाही. स्थानिक कामगार, विद्यार्थी, शेतकऱ्यांचा प्रवास अधिक सुलभ व कमी खर्चात होणार आहे. मंडळी, या निर्णयासाठी एक लाईक तर बनतोच.